नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही राबवली आणि त्यानंतर आज आझाद मैदानात त्याचे पडसाद पडताना पाहायला मिळते. आझाद मैदानात या ठिकाणी arogya sevika असतील, asha sevika असतील या आंदोलनाला बसल्यात. मात्र त्यांच्या हातामध्ये आपल्याला राखी पाहायला मिळते. त्यांचे विविध जे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत आणि त्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून या महिला या सगळ्या ज्या आहेत त्या आझाद मैदानात आंदोलन करतात. मात्र मुख्यमंत्र्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचत नाहीये, त्यामुळे राखीच्या माध्यमातून ही अ, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचाव्या यासाठी या सगळ्यांनी राखी जी आहे ती या भावाला म्हणजेच मुख्यमंत्र्यांना पाठवण्यासाठी हातात घेतलेली पाहायला मिळते. नेमकं हे सगळं काय आहे ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया, त्यांनाच विचारूया. काय सांगाल, नुकतीच योजना राबवण्यात आलेली आहे, घोषणा झालेली आहे, आज तुम्ही थेट राखी हातात घेतलेली आहे, मुख्यमंत्र्यांना ही राखी देणार असं तुमचं म्हणणं आहे, नेमक्या काय मागण्या आहेत, काय हे सगळं?
सर, आमच्या मागण्या अशा, कारण की मुख्यमंत्र्यांनी जी आता घोषणा केली बहीण माझी लाडकी, बहीण बहीण तर लाडकी प्रत्येकाचीच असते. आज मुख्य ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि ज्या तमाम बहिणी बसल्यात ह्या पण तुमच्या बहिणीच आहेत. मग तुमचं या बहिणीकडे काय लक्ष नाही? आज बावीस दिवस झालं ह्या बहिणी ना ऊन बघतायत ना पाऊस बघतायत, आज इथे बसल्यात. म्हणून आज आम्ही देशाचा मुख्यमंत्री म्हणून नाही, एक दादा म्हणून, एक भाऊ म्हणून त्या भावाकडे आमची विनंती आहे आणि कळकळीची विनंती आहे, त्या भावाने आमच्यापर्यंत यावं आणि आमच्या ज्या तमा बहिणींची कळकळ आहे ती जाणून घ्यावी. आणि आज आम्ही इथे किमान वेतनासाठी बसलोय म्हणून आज मुख्यमंत्री आहेत ते, पण आज आम्ही आम्ही आमच्या भावाला राखी देऊन एक भाऊ भाऊबीज किंवा रक्षाबंधनची भेट नकोय आम्हाला, जे आमच्या हक्काचं आहे ते हवंय आम्हाला. म्हणून या भावाला आमची कळकळीची विनंती आहे, म्हणून म्हणतोय दादा तू ये आम्हाला भेटायला, या मैदानात ये. म्हणून आम्ही राख्या घेतल्या नाही, भावाची वाट बघतोय आणि जोपर्यंत आमचा भाऊ या दारात येणार नाहीये आणि आम्ही इथून उठणार नाहीये. म्हणून आम्ही भावाला कळकळीची विनंती आहे, हात जोडून या डोळ्यात पाणी आणण्याची वेळ आली आमची. दादा तू ये आता, कारण तुला आताशी लाडकी बहीण आठवली आहे का? या तुझ्या बहिणी नाही आहेत, या सावत्र आहेत. सावत्र जरी असल्या तरी तुझ्या या बहिणी आहेत. कारण आज कालच आमची एक सेविका रिटायर झाली, गेल्या महिन्यात तिने बारा हजार घेतले, पण होते येत्या महिन्यात तिच्या हातात एक रुपया पण नसेल. तुला त्या बहिणीची आठवण येत नाही का? कारण आज तिच्या उतरत्या वयामध्ये जेव्हा तिला पैशाच्या आधाराची गरज आहे, आज तिचा आधार कोणी नाहीये. तू दादा झालास, तुला दादा आहेस ना, तर या बहिणीची पण कळकळ तू जाणून घे. म्हणून ये दादा, आमच्या भेटीला ये तू.
तुम्ही काय सांगाल, नेमक्या कोणत्या कोणत्या मागण्या आहेत ज्यासाठी तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी बसल्याने आज थेट तुम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करतायत, भाऊ म्हणून विनंती करतायत, त्यांना राखी जी आहे ती भेट द्यायला निघालात, काय नेमकं?
आम्हाला जे किमान वेतन आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. अ, आमच्या ज्या भगिनी आहेत ते रिटायर होत आहेत, त्याच्यासाठी आम्हाला भविष्य निर्वाह निधी जो आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. दोन हजार सोळा साली अ, ज्या आमच्या अ, भगिनी जॉईंट झाल्या त्यांना एक दिवसाचा ब्रेक दिला जातो, कारण त्यांना कायम करता येऊ नये ह्यासाठी प्रत्येक तीन महिन्याने त्यांना एक दिवसाचा ब्रेक दिला जातो, तो बंद झाला पाहिजे. त्याच्यानंतर प्रसूती रजा आमच्या बायकांना मिळत नाहीये, ती आम्हाला मिळाली पाहिजे. ह्या आमच्या काही ज्या छोट्या अ, ज्या सगळ्या गरजा आहेत त्या आम्हाला मिळाव्यात, इतकीच आमची मागणी आहे. पण सगळ्यात प्रमुख मागणी आम्हाला किमान वेतन मिळालंच पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर किमान वेतन मिळालं पाहिजे यासाठी या ठिकाणी या सगळ्या महिला ज्या आहेत त्या आंदोलनाला बसलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि राखी जी आहे ती घेऊन या सगळ्या ज्या आहेत त्या या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी थांबलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही राबवली जाते, त्याचप्रमाणे आम्ही तुमच्या बहिणी नाहीत का असा सवाल जो आहे तो या asha sevika आणि आरोग्य सेविकांकडून उपस्थित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाण सह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.